रामपूर विद्यालयात शालेय मंत्रिमंडळ निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस एक लोकशाही अनुभव. शारदा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित बागिलगे रामपूर विद्यालयात सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता शालेय मंत्रिमंडळ निवडणूक उत्साहात व पारदर्शक पद्धतीने पार पडली. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश असून त्याची खरी ताकद ही निवडणूक प्रक्रियेमध्ये आहे. विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही मूल्यांची रुजवण व संसदीय प्रणालीचा अनुभव देणे हा या उपक्रमाचा मुख्य हेतू आहे. विद्यालयात गुप्त मतदान पद्धतीने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सहल मंत्री, क्रीडा मंत्री, स्वच्छता मंत्री, सांस्कृतिक मंत्री, परिपाठ मंत्री इत्यादी पदांसाठी निवडणूक घेण्यात आली. ही प्रक्रिया शासकीय निवडणूक प्रक्रियेच्या धर्तीवरच राबविण्यात आली. निवडणुकीची पूर्वतयारी. निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची मुदत दोन दिवस देण्यात आली होती. अर्ज छाननी करून उमेदवारांची अंतिम यादी व चिन्हे जाहीर करण्यात आली. चार जुलै रोजी मतदानाची तारीख निश्चित करण्यात आली. विद्यालयात मतदान कक्ष उभारण्यात आला. बॅलेट पेपर्स छापण्यात आले आणि उमेदवारांनी वर्गनिहाय जाऊन प्रचार केला. मतदानाच्या दिवशी विद्यार्थ्यांनी रांगेत उभे राहून गुप्त मतदान केले. यावेळी एम एन शिवणगेकर यांनी सुरक्षा रक्षकाची भूमिका बजावली. मुख्याध्यापक टी व्ही पाटील व निवडणूक निर्णय अधिकारी वर्षा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण प्रक्रिया पार पडली. केंद्राध्यक्ष म्हणून ए बी नाईकवाडी सरांनी जबाबदारी पार पडली. निवडणुकीत सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता.